म्हणजे कशात सगळे मजेत आहात का? सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आता 4-5 दिवस झाले व्हिडिओच काढला नव्हता, कारण की काढायला टाईमच नव्हता. घरात नवनाथांचं पारायण होतं आणि त्या धावपळीमध्ये व्हिडिओ काढायला काही टाईमच नाही. तर म्हटलं आज असं पण जेवण बनवते तर आपण तळलेल्या मिरच्याची रेसिपी दाखवू. तर बघा आता आमच्या पद्धतीने मी कशी मिरच्या तळते. आवडल्यावर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला रेसिपी बघू. मुलीने शेपूची भाजी बनवली आणि मुगाची डाळ पण बनवली. त्यात कोथिंबीर टाकून घे डाळीमध्ये. आणि आता मिरच्या हे बघा, मी भाजीला ना शेंगदाणे वाटले होते, त्यातलाच कूट ठेवला आणि या मिरच्या घेतल्या, 6 मिरच्या घेतल्या. तर चला आता मी या उभ्या कापून घेते अशा सरळ. चला मिरच्या कापून घेते. मी आता सगळ्या कापून घेतल्या मिरच्या. आता आपण मसाला तयार करू. कापून तिथं मसाला काढून घेऊ. हे बघा शेंगदाण्याचा कूट, लाल ते का गरम मसाला आहे हा घरातला, हळद आणि मीठ. आता आपण हे सगळे एकजीव करून घेऊ. बघा या मिरच्या तिखट असतात म्हणून तिखट कमी घ्यायचं, पण तळ्यावर मिरची एक नंबर लागते. बघा सगळं एकजीव करून घ्यायचं. मस्त आता झालं. आता आपण मिरच्यात भरून घेऊ. मस्त आता मी मिरच्यात भरून घेते. चांगले भरायचे बरं कच्चं तर खायला चांगले. अशी मिरची जर तळली ना माणूस एक चपातीच्या ऐवजी 2 चपात्या, ज्वारीच्या भाकरी संग एक भाकर खाण्याच्या ऐवजी 2 भाकरी नक्कीच खाईल. या मिरच्या तिखट असतात म्हणून मी थोडंसं गरम मसाला टाकते.
सगळ्या मिरच्या तळून घेतल्या. तर आता आपण हे बघा तेल ठेवलं गरम करायला, सगळ्या एक एक मिरची टाकून घेऊ. आणि मसाला शेंगदाणे वाटताना ना शेंगदाण्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, शेंगदाणा ओलावा करून घ्यायचा, कारण की मग कूट नाही का तळलं का बाहेर पडत नाही, नाही तर मसाला बाहेर होतो ना मिरची एकीकडे जाते. तसं न होण्यासाठी शेंगदाणे वाटताना थोडंसं पाणी टाकून ओलावा करून घ्यायचा आणि मग मिरच्या तळून खायच्या अशा मस्त मस्त तळून घेऊ. कुणाकुणाला अशा तळलेल्या मिरच्या आवडतात नक्की सांगा मला. आणि माझ्या सगळ्या सबस्क्राईबचे हार्दिक हार्दिक अभिनंदन 100 झाल्याबद्दल. बघा मग मी फास्ट गॅसवर तळून घेते मी. मिरच्या तळल्यात पण मसाला बघा जरा पण बाहेर नाही. आता आपण शेंगदाणे जरा ओलसर केले ना तर मसाला बाहेर येत नाही, मिरच्या पण चांगल्या तळल्या जातात. आता या मिरच्या सगळीकडून एक सारख्या तळून घ्यायच्या. हे बघा जेवढा खरपूस मिरच्या तळल्या तेवढी मिरच्या चवदार लागतात या. मिरची आता मस्त तळून घेऊ.
सगळ्या मिरच्या मस्त तळून घेते. स्लो गॅस करायचा आता. मिरच्या अर्ध्या तळल्या ना, गॅस स्लो करायचा. स्लो गॅसवर चांगल्या खरपूस तळतात, नाहीतर मिरच्या ना बाहेरनं जळून जातात, मग ते खाण्याची मजाच वेगळी. मिरच्या लाल हे बघा, अशा तळल्या तरच खायला चवदार. काळ्या होऊनच द्यायच्या नाही, नुसत्या लालच. हे बघा, मिरच्या अशी तळली पाहिजे या साईजची. आता बाकीच्या पण तळून घेऊ आपण. मस्त तळून घेऊ. बघा आता आपल्या सगळ्या मिरच्या तळून झाल्या. बघा, मिरच्या मस्त तळून झाल्या आता आपल्या. अजून त्याला 10 मिनटं तळून घेऊ. मस्त आता आपल्या मिरच्या तळून झाल्या, काढून घेते. अशा मिरच्या तळायच्या. आपण कुठं प्रवासाला चाललो या शाळा कॉलेज डब्बा, आता मुलं तर तुमच्या जातच असतील, तसे माझे पण जातात. अशा जर मिरच्या यातून फिक्या जरी तळल्या तर मुलं आवडीने खातात. हे बघा, आता आपली मिरच्या सगळ्या तळून झाल्या. तुम्हाला आजची मिरच्याची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुन्हा एकदा आपल्या सबस्क्राईबचे हार्दिक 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 अभिनंदन. चला, श्री स्वामी समर्थ मंडळी.